आज मी आहे अ, महातपुरी या गावी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आणि ही महातपुरीमधून जाणारी गोदावरी नदी तुम्ही पाहू शकता. खूप मोठं क्षेत्र आहे अ, गोदावरी नदीचं आणि ही आमच्या गावची शान आहे आणि आमच्या गावाला खूप पाण्याची अ, चांगली सोय आहे. तर अ, ही गोदावरी माता आणि गोदावरी नदीच्या काठेला आपण काही भाजीपाला घेतला होता. आमचे दाजी आहेत अ, शेतकरी शिवाजीराव डुमने, तर आपण त्यांच्याकडून ऐकूयात की त्यांना आपल्या अ, विवा मार्टच्या खतांचा काय रिझल्ट आलेला आहे. तर चला ऐकूयात त्यांच्याकडून. तर अ, हे आहेत अ, शिवाजीराव डुमने आणि यांनी अ, खूप चांगल्या प्रकारे गोदावरी नदीच्या काठी भाजीपाला घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अ, ही मिरची आहे, टमाटर आहेत आणि इकडे जर पाहिलं आपण तर वांगे वगैरे आहेत. ओके, तर आपण त्यांना बोलूयात, त्यांना विचारूयात की आपल्या प्रोडक्टचा त्यांना कसा रिझल्ट आला आणि काय वाटतंय. तर काय वाटते तुम्हाला आमच्या या अ, विवा मार्टच्या जैविक प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय रिझल्ट आला?
केमिकलची गरजच नाही ना. तुमचं जे औषध फवारलं ते नंबर एकचं औषध आहे आणि मिरची चांगली आहे.
येस, आणि आमचं अभियानच आहे विषमुक्त शेती रोगमुक्त भारत अभियान. तर आम्ही शेतीला विषमुक्त करतो, पर्यायाने अ, रोगमुक्त भारत पण होऊ शकतो. तर अ, काय सांगाल तुम्ही बाकी शेतकऱ्यांना हे वापरून असं रिझल्ट ते पण घेऊ शकतील? तर प्लीज इतर शेतकऱ्यांना मॅसेज द्या.
हे औषध जर वापरलं प्रत्येक शेतकऱ्यानं तर चांगलं आहे, कारण याला खर्च कमी आहे, उत्पन्न चांगलं आहे आणि कीटकनाशक केमिकलचं औषध कुठलंच फवारायची गरज नाही.
येस, बिलकुल. तर तुम्ही पाहू शकता मिरचीला अ, भरघोस अशा मिरच्या आलेल्या आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी मिरची, जबरदस्त, आणि फुलं पण तितक्याच मोठ्या प्रमाणात आहेत. तर हा आपल्या विवा मार्टच्या अ, विवा किसान किंग, किसान ग्रोथ आणि डेव्हलपरचा रिझल्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा एक रिझल्ट आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे वांग्याचे काही रोप.